नमस्कार, मी सिद्धी नितीन भरगुडे. मी आमच्या शेतात आलेले आहे. हे भुईमुगाचं दिसत आहे तुम्हाला की आत्ता नुकताच भुईमुग काढायला आलेले आहेत. हे शेतात जे बाबा दिसते ते काढायला आले आहेत, पण डुकरांनी याची अवस्था अशी केलेली आहे की पूर्ण भुईमुग आहे तो उद्ध्वस्त केलेला आहे. तुम्ही पाहू शकता की काय अवस्था झालेली आहे. अगदी हाताशी आलेलं पीक हे आता निसटून चाललेलं आहे असं वाटायला लागलं आहे. एवढं कडनी साड्या बांधून सुद्धा डुक्कर आत आलेला आहे. अक्षी लोळल्यासारखं दिसतं. इथं एवढं आलेलं पीक सगळं नष्ट झालेलं आहे. त्याला आलेल्या शेंगासुद्धा उपटून टाकल्या गेलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. हे आजोबा जे आता त्यांच्या शेतात आलेले आहेत की त्यांना कळतंय की आत्ता हाताशी आलेलं पीक कसं वायालाच गेलेलं आहे. अगदी आलेल्या शेंगासुद्धा त्यांना मिळणार नाही आहेत. आधीच पावसाने खूप गोंधळ घातलेला होता, त्यामुळे पिकात पिकांचं नुकसान तर झालंच होतं, पण त्याहूनही आता उद्ध्वस्त केल्यामुळे ज्या पोटाशी असलेल्या दोन चार शेंगा त्यासुद्धा आता मिळणार नाही आहेत. तर आपण बाबांनाच विचारूया की आता कशी अवस्था झाली आहे शेताची. सांगा बाबा.
जनावरांनी उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. हाताशी पीक आलेलं डोक्या एवढे दहा दहा फुटावरून त्या दशेवरून खाली उतारत्यात आणि जात्यात, एवढं बंदोबस्त करून सुद्धा.
हे बघा, तुम्हाला कळलंच असेल की आता बाबांची अवस्था सुद्धा काय झाली आहे की बाबांनी एवढं कडे जे तुम्हाला साड्या दिसत आहेत ना त्या सुद्धा बांधल्या असून सुद्धा जर जनावर येऊन एवढं पीक जर हलवत असतील तर एक शेतकऱ्याची भावना तुमच्या मनाला पोचलीच असेल की काय झालं असेल ते. तुम्हाला सोयाबीन दिसत आहे, यातून सुद्धा एक जनावर गेलेलं आहे, ते म्हणजे डुक्कर. इथून ते तिथपर्यंत जनावरांनी जाऊन नुकसान केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हे आता हाताशी आलेलंच पीक आहे. सोयाबीन आता काढायला आलेलं आहे. जर पाऊस खूप जोरात झाला तर हे फु ह्या पिकाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. डोलदार दिसणारं पीक अगदी जनावरांनी अशाची पाडून टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता.